नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 16 जुलै 2017 रोजी जो MPSC गट ब पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल विषयाच्या संदर्भानं जे तुम्हाला प्रश्न विचारण्यात आले होते त्यावर आपण चर्चा करणार आहोत. आपण जर बघितलं तर सहाय्यक कक्ष अधिकारी, विक्री कर अधिकारी आणि पोलीस उपनिरीक्षक गट ब यासाठी संयुक्त पूर्व परीक्षा झाली होती. 2017ची जाहिरात आहे आणि 16 जुलै 2017ला पेपर झाला होता. सेट ए मधील आपण भूगोलचे प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, रायरेश्वर शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे, तर ते आहे 1373 मीटर. नेहमी जे शिखरावर प्रश्न विचारतात ते प्रश्न एकदा त्याची उजळणी करूयात. जसं महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर कळसुबाई, जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि उंची आहे 1646. साल्हेर दुसऱ्या क्रमांकाचा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि उंची आहे 1567. महाबळेश्वर साताऱ्यामध्ये आहे, उंची आहे 1438. त्यानंतर हरिश्चंद्रगड अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे 1424. सप्तशृंगी नाशिकमध्ये आहे 1416 आणि तोरणा पुण्यामध्ये आहे 1404. इथे जे तुम्हाला विचारलं रायरेश्वर, तर हे सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, किमान एवढे जे 5 ते 7 शिखरं आहेत ना, याची तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे उंची, कधी कधी जोड्या लावामध्ये तुम्हाला असे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. त्यानंतर सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? तर सौराष्ट्र म्हणजे गुजरात, हे आपल्याला लगेच क्लिअर झाल्यापैकी क्लिअर व्हायला पाहिजे. आणि अरुणाचल म्हणजे एक पश्चिमेकडलं दिलं ठिकाण आणि एक दिलं तुम्हाला अरुणाचल प्रदेशमधलं, आणि काय म्हणले स्थानिक वेळेत किती तासाचा फरक आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथं थोडंसं खगोलशास्त्रीय नॉलेज माहीत पाहिजे. आपल्या भारताचा सर्वप्रथम रेखावृत्तीय विस्तार माहीत पाहिजे. म्हणजे भारताचं स्टार्टिंग होईल गुजरातपासनं. आपण जर पाहिलं तर 68 अंश, हे बघा, हे 68 अंशाचं रेखावृत्त आहे, 68 अंश 7 मिनिटं 33 सेकंद. ठीक आहे, बघा रेखावृत्तीय विस्तार इथं पण दिलेला आहे, 68 अंश 7 मिनिटं 33 सेकंद ते पूर्व ते 97 अंश 24 मिनिटं 47 सेकंद. तर किमान हा जरी तुम्ही लक्षात ठेवला की रेखावृत्तीय विस्तार 68 अंश पूर्व ते 97 अंश पूर्व. आता यामध्ये तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की किती रेखावृत्त जातात मग एकूण भारतामध्ये, याच्यात डिफरन्स कितीचा आला 68 ते 97. तर लगेच आपल्याला क्लिक होतं. बघा तर तो येईल साधारणतः 29 ते 30. म्हणजे आपण जर पाहिलं तर आपल्या भारतातून साधारणपणे 29-30 या दरम्यान अक्षर, म्हणजे आता हे अंशातून आपण मिनिटातलं क्लिअर केलं नाही ना, 29 29.5च्या दरम्यान रेखावृत्त जातात. ठीक आहे, म्हणजे असे पूर्व हे असे रेखावृत्त जातात. आता सूर्यासमोरून एक रेखावृत्त पार होण्यासाठी 4 मिनिटं लागतात. सूर्यासमोरून एक रेखावृत्त पार होण्यासाठी 4 मिनिटं लागतात. ठीक आहे, म्हणजे थोडक्यामध्ये आपली पृथ्वीला, आपल्या पृथ्वीवर एकूण किती रेखावृत्त आहे? 360. इथं तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये दिले बघा, 360, 24 तासात 360 फिरते, बरोबर आहे. मग 24 तासात 360 म्हणजे एका तासात 15 अंश फिरते. ठीक आहे, पण इथे ह्या गणितात न जाता तुम्ही जर डायरेक्ट तुम्हाला माहीत असलं की दोन रेखावृत्त क्रॉस करण्यासाठी, म्हणजे एक रेखावृत्त आपल्या पृथ्वीसमोरून जाण्यासाठी 4 मिनटं लागतात, मग एकास 4, तर मग लगेच आपल्याला कळलं पाहिजे 30 गुणिले 4 साधारणपणे 29 किंवा 30. ठीक आहे, म्हणजे एका रेखावृत्ताला 4 तर 30ला किती? ठीक आहे, मग आपल्याला लगेच कळतं की 4 0 3 चोक 12 म्हणजे 120 मिनिटं. 120 मिनिटं म्हणजेच किती? तर ते 2 तास होतात. इथे बघितले काय, सौराष्ट्रापासून ते अरुणाचल प्रदेशापर्यंत 30 रेखावृत्त आहेत, मग 30 गुणिले 4 म्हणजे 120 मिनिटं. ठीक आहे, म्हणजेच काय ते 2 तास होतात. ठीक आहे, आपल्याला एवढं माहीत पाहिजे होतं की एक रेखावृत्त सूर्यासमोरून जाण्यासाठी 4 मिनिटं लागतात, एवढं जरी माहीत असलं, ठीक आहे, तर मग तो तितका फरक आहे. परंतु मग आपल्या घड्याळीत मात्र तो फरक दिसत नाही, कारण आपली घड्याळ कोणत्या रेखावृत्तावर फिक्स आहे? ह्या मधल्या 82.5 अंशाच्या, 82.5 अंश पूर्वच्या. ठीक आहे, हां, सूर्य उगवण्याच्या तफावत आहे, पण घड्याळीमध्ये तफावत होणार नाही. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ, तर हे आपल्या पाठच आहे. ठीक आहे, 3,07,713 चौरस किलोमीटर आणि 9.36% क्षेत्र आपल्या भारताचं त्यानं व्यापलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हेच उत्तर आहे. त्यानंतर दक्षिण बिहारमधील हे सिमेंट, कागद, पुठ्ठे, प्लायवूड इत्यादी उद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. तर हे आहे दालमिया नगर. एक तर कट मेथडनं जा, तुम्हाला हे उत्तरच आलं असतं. जसं रांची बिहारमध्ये आहे का? नाही ना, झारखंडची राजधानी आहे. रुरकेला एवढा मोठा औद्योगिक प्रदेश ओडिशामधला आहे आणि आसनसोल तर वेस्ट बेंगॉलमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला जास्त याच्यामध्ये लॉजिक काय होतं की बाकीचे तीन पर्याय हे बिहारशी संबंधितच नाही, तुम्हाला डायरेक्ट ते विचारलेत की बिहारमधलं दालमिया नगर. त्यानंतर इथे विचारले चिल्का सरोवर कोठे वसलेले आहे. तर आता जर आपण पाहिले ते प्रमुख तिन्ही सरोवर एकदा बघून घ्या. योगायोगानं आपल्याला पर्याय पण तसे विचारले तर ते काय म्हणतात बघा, कृष्णा व कावेरीच्या मध्ये. आता थोडंसं नकाशात जाऊ. आता ही कावेरी आहे, ठीक आहे, आणि ही कृष्णा आहे. तर कृष्णा आणि कावेरीच्या मध्ये कोणतं आहे? ते आहे पुलिकत. हे एकदा लिहून सुद्धा घ्या तुम्ही रफमध्ये, ठीक आहे. आपल्याला चिल्का विचारलं आहे ना, तर त्याचं उत्तर शोधूया आपण, पण पहिल्या पर्याय हा पुलिकतच्या संदर्भात आहे. त्याच्यानंतर एक गोदावरी व कृष्णा नद्यांच्या त्रिभुज प्रदेशादरम्यान. आता गोदावरी बघा, गोदावरी गोदावरी ही गोदावरी आणि कृष्णा या दोघांच्या मध्ये आहे कोल्लेरू. हे बघा कोल्लेरू सरोवर. गोदावरी कृष्णाच्या मध्ये का कोणतं आहे? कोल्लेरू आहे. कोल्लेरू म्हणजे हे पहिल्याचा संदर्भ पुलिकत सोबत आहे, दुसऱ्याचा संबंध कोल्लेरू सोबत आहे. गंगा आणि महानदी. आता बघा इथं गंगा कुठे आहे? गंगा ही आहे, गंगा नदी आलेली आहे बघा गंगा नदी, आणि नंतर आहे महानदी, ठीक आहे. तर इथं महानदी ही आहे, म्हणजे महानदी आणि गंगेमध्ये कुठेही सरोवर असं जाणवत नाही. चौथा पर्याय आहे महानदी व गोदावरी. आता ही गोदावरी नदी आहे, बरोबर आहे. ही बघा गोदावरी नदीचा प्रवाह आहे आणि हा आहे महानदीचा प्रवाह. मग याच्यामध्ये आहे ना चिल्का सरोवर, हे बघा चिल्का सरोवर, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 इथं उत्तर आहे. याला तसं लॉजिक नाही, मात्र पहिला पर्याय पुलिकतच्या संदर्भानं, दुसरा कोल्लेरूच्या संदर्भानं इथं नकाशामध्ये स्पष्ट तुम्हाला दिसत आहे. जोड्या जुळवायच्या आहेत. आपण जर पर्याय क्रमांक 1 जर घेतला तर आपले जलाशयाचे नावं आणि जिल्हे बरोबर जुळले जातील. त्यानंतर आपल्याला जलविद्युत केंद्राच्या संदर्भाने एक प्रश्न विचारला आहे की वैतरणा, येलदरी, भिरा आणि भिवपुरी यापैकी रायगड जिल्ह्यातले कोणते आहेत? तर मग आता रायगड जिल्ह्यामध्ये तर भिरा आहे, ठीक आहे, हे बघा भिरा आहे रायगड जिल्ह्यामध्ये, आणि भिवपुरी पण आहे, हे बघा भिवपुरी पण आहे, पण वैतरणा आणि येलदरी नाही, कारण येलदरी कुठं आहे? हिंगोलीमध्ये, म्हणून येलदरी कटला. आणि वैतरणा कुठं आहे? तर ठाणेमध्ये आहे, ठीक आहे, म्हणून वैतरणा पण कटला. म्हणजे सी आणि डी आपलं उत्तर आहे. मग पर्याय क्रमांक 4 असं आपल्याला उत्तर घ्यावं लागणार आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे विधानं पाहायची आहेत बघा. पंचगंगा व कृष्णा नद्यांच्या संगमाजवळ नरसोबाची वाडी आहे, हे सर्वांना पाठ आहे. आपण जर नद्या आणि संगमाचे ठिकाणं जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे की पंचगंगा आणि कृष्णा हे बघा नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडी, म्हणजे पहिलं विधान आपलं क्लिअर आहे. दुसरं विधान काय म्हणते, कृष्णा व भीमा नद्यांची खोरी महादेव डोंगर रांगामुळे वेगळी झाली आहे. तर कृष्णा आणि भीमा, तर कृष्णा व भीमा नद्या वेगळ्या करते कोणती डोंगर रांग? शंभू महादेव डोंगर रांग. म्हणजे दुसरं पण विधान बरोबर आहे, पहिलं बरोबर दुसरं बरोबर. इथं तुम्हाला एका शॉर्टकटमध्ये काय केलंय, कोणती डोंगर रांग कोणत्या म्हणजे कोणत्या दोन नद्या डोंगर रांगा वेगळ्या करतात त्याचं एक थोडंसं माहिती दिली आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा इथं व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. म्हणजे पहिलं विधान बरोबर, दुसरं विधान बरोबर. तिसरं आहे वर्धा व वैनगंगा नद्याच्या एकत्रित प्रवास प्राणहिता म्हणतात, हे पण बरोबर आहे. म्हणजे तीनही विधानं बरोबर आहे. तुम्ही जर बघितलं इथं आकृती आपण थोडंसं गोदावरीचं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा, ही वर्धा आणि ही वैनगंगा, तर याला इथं एकत्रित पुढे काय नाव आहे, प्राणहिता आहे. आता काही लेखक त्याला पैनगंगाच्या वर्धाच्या याला एकत्रितपणे म्हणतात, पण हे लॉजिकली आपलं DC सुद्धा बरोबर आहे, म्हणून ABC विधाने बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 असं आपल्याला उत्तर घ्यायचं आहे. त्यानंतर मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान खिंड आहे. मध्य व दक्षिण सह्याद्री. आता पहिले आपण थोडंसं ट्रिकनं जाणार. आता थळघाट तर आपल्या महाराष्ट्रात आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्या की उत्तर सह्याद्री आहे ना, इथं काय म्हणाले ते मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान थळघाट आपल्या महाराष्ट्रात, फोंडाघाट आपल्या महाराष्ट्रात, कुंभारली आपल्या महाराष्ट्रात, मग उरला कोणता? पालघाट. पालघाटानंच काय केलं, मध्य व दक्षिण सह्याद्री काय आहे यांच्या दरम्यान पालघाट आहे. ठीक आहे. म्हणजे जे पार तुम्ही ज्यावेळेस साऊथला जातात केरळा तमिळनाडूच्या सीमारेषेवर, तिथे उत्तरेला असतो निलगिरी टेकड्या आणि दक्षिणेला अन्नामलाई. म्हणजे आपण जर असा हा भारत काढला ना तर पार हा सह्याद्री आणि पार इथे उत्तरेला ज्यावेळेस निलगिरी टेकड्या असतात आणि खाली इकडे अन्नामलाई, तिथं तो आहे पालघाट. ठीक आहे, म्हणून हे उत्तर आपण घ्यायचं आहे. त्यानंतर स्थलांतरित शेती आणि विविध देश, आपण जर पर्याय क्रमांक 1 जर निवडला तर आपल्या सर्व जोड्या बरोबर येतील. त्यानंतर पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे झाली 1854मध्ये, तर कोणी केली? तर CN Davar. ते पाठच नाव पाहिजे आपल्याला, कारण खूप वेळा रिपीट झाला क्वेश्चन हा. कावसजी नानाभाई दावर, म्हणजेच त्याला आपण CN Davar असं म्हणतो. त्यानंतर दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगर भागात, दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात जमातीचे लोक राहतात.
खाशी गारो नाही तर ते पार पूर्वोत्तर हिमालयामध्ये आहेत. ठीक आहे. वारली आणि ठाकर तर हे खाली इकडं तुम्ही ठाणे काही थोडासा सह्याद्रीचा भाग, म्हणजे हे पण उत्तर नाही येणार. कातकरी व हळबा, भिल्ल व गोंड, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे जास्त करेक्ट भिल्ल व गोंड असं उत्तर आहे. कातकरी हळबा विखुरलेले इथं पठारावर महाराष्ट्रामध्ये, MP मध्ये. ठीक आहे. मग इथं उत्तर काय, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पूर्व हिमालय प्रदेशात ज्वारी व बाजरी सारखे पिके अभावानेच आढळतात. पूर्व हिमालय म्हणजे पार तिकडे सिक्कीमच्या पलीकडे अरुणाचल, आसाम, नागालँड, ठीक आहे, तुम्ही लक्षात घ्या. तर हा भाग अतिपूर्वेकडील सखल प्रदेश आहे म्हणून का अतिपूर्व सखल कुठे आहे, तिथं तर पार टेकड्या आणि हिमालयाचा भाग आहे, म्हणजे इथं कुठे उंच सखल आहे उलटतो. हा विभाग हा जास्त उठाव आणि अधिक पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे, त्याच्यामुळंच काय आहे की या भागामध्ये ज्वारी आणि बाजरीसारखी पिकं येत नाहीत, कारण इथं काळीची जमीन लागते, सपाट भूमी लागते. ओके. आणि हिमालयामध्ये काही 3-4 महिने तर खूप थंड हवामान असतं उंच उंच प्रदेशामध्ये, म्हणून सर्वात योग्य कारण बघा. आता तुम्हाला हा विभाग अति दाट जंगलाने व्यापलाय, आता हे विधान बरोबर आहे ना, पण आपल्या उत्तराच्या संदर्भानं घ्या ना तुम्ही, उत्तराच्या संदर्भानं विधान बरोबर आहे हिमालयाच्या संदर्भानं, उत्तरामध्ये जे विचारलं त्याच्या संदर्भानं आपल्याला ते घ्यावं लागणार आहे. त्यानंतर उष्णकटिबंधीय सदाहरित जंगलाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये बरोबर आहेत? उष्णकटिबंधीय आणि ते पण काय म्हणाले तर सदाहरित, एव्हरग्रीन फॉरेस्ट. ठीक आहे. तर त्याचे काही फीचर्स आहेत बघा. अत्यंत घनदाट आहेत, बरोबर आहे. वार्षिक पानगळ होते का? वार्षिक पानगळ होते का? नाही ना. सदाहरित म्हणजे वर्षभर हिरवी असतात, आपल्याला क्लिअर कट माहिती त्यांचं. उंची सर्वात जास्त असते, रुंद पर्णी असतात, जैवविविधता मोठ्या प्रमाणात असते, वृक्ष, वेली, झुडपे. ठीक आहे. म्हणून दुसरं कन्फर्म चूक आहे याच्यामध्ये. अत्यंत घनदाट का तर हो. लाकूड टणक व टिकाऊ असते का तर हो. एकाच प्रकारच्या वृक्षांची कमतरता असते का? हो ना, बरोबर आहे ना, ते सकारात्मकच घ्यायचे, बरोबर आहे ते. का? कारण तिथे जैवविविधता असते ना. एकाच प्रकारच्या वृक्षांची कमतरता असते का? हो, तिथं खूप मोठ्या प्रमाणात ते वृक्ष, वेली, झुडपे उंचची उंच वाढणारे, म्हणजे डी पण घ्यायचं आहे. मग उत्तर काय घ्यायचं आता? ए सी डी, बीला सोडा, कारण ते तुम्हाला मोसमी वनांचंच मध्ये एक वैशिष्ट्य विचारले किंवा पानझडी वनांचं.
राजस्थानच्या पश्चिमेकडील जैसलमेर, बारमेर, जोधपूर आणि बिकानेर जिल्ह्यात ही खनिजे सापडतात. तर राजस्थानचा प्रदेश म्हणलं की आपल्याला कळतं की इथं जिप्सम, मीठ आणि चुनखडक सापडतं. पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीनं 2017मध्ये जो पेपर झाला होता त्याबद्दल आपण चर्चा केली. या अगोदर झालेले अजून काही पेपर जे राहिले असतील त्याबद्दल आपण ॲनालिसिस करूयात. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. धन्यवाद.